Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आमचा गेलेला प्लॉट चांगल्या पद्धतीने उभा राहिला. आम्हाला फवारणीचा खर्च कमी आणि फायदा जास्त होतोय. जैविकमध्ये रामा ॲग्रोटेक वापरण्याशिवाय पर्याय नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय गाडवे, रामा ॲग्रोटेकचा शेत प्रतिनिधी, शेतकऱ्यांच्या हक्काचा व विश्वासाचा माणूस. आज आपण मोरगाव परिसरातील अशा एका प्रगतशील नवीन तंत्रज्ञान वापरणाऱ्या शेतकऱ्यांना भेटणार आहोत. त्यांचं कायम नवीन तंत्रज्ञान वापरून शेती करण्याचा कल असतो. आज त्यांच्या मिरची या पिकात आपण जाऊ आणि त्यांना समक्ष भेटून त्यांनाच विचारू की काय बदल केला. नमस्कार.
नमस्ते.
आम तुम्हाला जे आमचे शेतकरी यूट्यूब चॅनलवरती बघतायत महाराष्ट्रभर, त्यांना तुमची थोडीशी ओळख करून दे.
नमस्कार, मी महेश शंकर गायकवाड उर्फ काका गायकवाड. मी राजबाग येथे मोरगाव शेजारी आपले क्षेत्र आहे, तिथं शेती करतो. तसंच आपल्या विहिरीमध्ये आडवा बोर आणि रोड क्रॉसिंग, रेल्वे क्रॉसिंगचा सुद्धा व्यवसाय आहे. तर आपल्याला शेतीसाठी <clears throat> सुरुवातीला आवड नव्हती जास्त, परंतु आम्हाला रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी विजय गाडवे सर भेटले. त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आपल्याला मिरची आणि वांग्या पिकाविषयी चांगलं माहिती सांगितली. आणि सुरुवातीला आम्ही हा प्लॉट अगदी लावण्याच्या अगोदर सगळं केमिकलमध्ये करत होतो, परंतु थोडे दिवस गेल्यानंतर प्लॉट असं वाटलं की आता ह्या प्लॉटला खर्च जास्त होतोय आणि आपलं उत्पन्न कमी येते, आणि मग त्यामुळं थोडंसं रिव्हर्स गिअर टाकून सोडून द्यायचा विचारात होतो.
जास्त होते आणि उत्पन्न
परंतु यांची ओळख झाल्यानंतर आमचे अंबादास चांदगुडे दाजी आहेत, त्यांनी आम्हाला यांची ओळख करून दिली आणि ते म्हणले की रामा ॲग्रोटेकची तुम्ही एकदाच वापरून बघा, जर नाही फरक पडला तर तुम्ही पुन्हा नाही वापरलं तरी चालेल.
वाप हा
मग मी यांच्याकडून फवारणी आणि खालून सोडण्यासाठी <clears throat> बायोसमृद्धी आणि ज्ञानशक्ती घेतलं, ते खाली सोडलं, रूट मॅजिक एक खालून सोडलं आणि प्रत्येक आपल्या फवारणीमध्ये निमकरंज कंटिन्यू घेत आहे.
ज्ञानशक्ती नेमकं.
त्यामुळे आमचा गेलेला प्लॉट चांगल्या पद्धतीने उभा राहिला. आमच्या मोरगाव परिसरामध्ये आपल्याला या मिरची पिकाला ऊन जास्त असल्यामुळं आमचा प्लॉट तग धरून आहे. माझ्या पाठीमागून लावलेले प्लॉट हे आता काढून टाकले दोन महिन्यापूर्वीच, परंतु आपला प्लॉट अजूनही चांगल्या पद्धतीने चालू आहे. आम्ही ज्यावेळेस आपल्याला केमिकलच्या फवारणी घेत होतो त्यावेळेस सातशे आठशे किलो एका तोड्याला मिरची तुटायची, आता तेराशे चौदाशे किलो मिरची तुटती. आम्हाला फवारणीचा खर्च कमी आणि फायदा जास्त होतोय. हे रामा ॲग्रोटेकचं वैशिष्ट्य आहे.
शेतकरी मित्रांनो, यांचा हा सलग दीड एकरचा प्लॉट आहे. जोपर्यंत आपण शेवटपर्यंत जिथपर्यंत बघताय कॅमेरा दाखवा, जिथपर्यंत बघताय तिथपर्यंत पूर्ण मिरचीच आहे. इथं शेतकऱ्यांना दहा गुंठे अर्धा एकर प्लॉट व्यवस्थित करता येत नाही. थ्रिप्सची अडचण, बोकड्याची अडचण, सेटिंग होत नाही, फुलगळ होती, मिरचीची साईज होत नाही. तर या सगळ्या गोष्टीवर यांनी मात करून पूर्ण दीड एकरचा प्लॉट डेव्हलप केला आहे. आणि त्या त्याच्यात वांग्याचे रोप आहेत. ही वांग्याची रोपं बघा कशी दिसतात. ह्या वांग्याच्या रोपांना आत्ता आत्ता पण सेटिंग आणि फळ चांगल्या प्रकारे. तर हे तुम्ही जे आता जे सांगितलं रामा ॲग्रोटेक याच्यावर तुमचा सुरुवातीला विश्वास नव्हता.
हो, नव्हता ना सुरुवातीला विश्वास.
हा, तर तुम्ही जे ज्या पद्धतीने केलं तसंच बाकीचे शेतकरी तुम्हाला जे महाराष्ट्रातले बघतात किंवा ऐकतात, तुमचं मार्गदर्शन ऐकतात, त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
सर्व केमिकलमध्ये विश्वास ठेवून उपयोग नाही. रामा ॲग्रोटेक हे जरी समजा आत्तापर्यंत काय व्हायचं की आपलं ह्याच्यामध्ये जैविकमध्ये बऱ्याचशा डुप्लिकेट कंपन्या होत्या, त्यामुळं माझा जैविकवरचा विश्वास उठला होता.
जैविक
परंतु रामा ॲग्रोटेक जैविकमध्ये एक नंबर कंपनी आहे. माझ्या दृष्टीने तर मला शंभर टक्के फायदा झालेला आहे. तुम्ही पण त्याचा लाभ घ्या, तुम्हालाही शंभर टक्के फायदा होईल. कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळेल, तुमचा प्रपंच आणि राहणीमान उंचावेल. शेतकऱ्यांनी आत्ता आपल्याला जैविकमध्ये रामा ॲग्रोटेक वापरण्याशिवाय पर्याय नाही असं मला वाटतंय.
हा, आता ज्या आपण ह्याच्यात उभा राहिलोय मिरचीच्या प्लॉटमध्ये, तो मिरचीच्या प्लॉटमध्ये शेतकऱ्यांना बघा कुठेही फुलगळ नाही, पूर्ण फुल आहे. आणि सेटिंग बघा कसं आहे, पूर्णतः लगाडलेलं आहे. आणि हे असं एकच झाड नाही बघा.
छोटी मिरची आहे, फुलं आहेत, मोठी मिरची आहे, सगळ्या गोष्टी आहेत. हे झाड तर तोडायला लांबल्यामुळं पार पडलंय.
शेतकरी मित्रांनो, ह्यांनी ज्या प्रकारे आपल्या कंपनीवर विश्वास ठेवून थोडं केमिकल म्हणजे एक दोन फवारण्या यांनी केमिकल घेतल्या, पण खालून पूर्णतः आपलं बायोसमृद्धी, बायोसृष्टी, ज्ञानशक्ती, वरून घटमुट नीम हा थ्रिप्सना पूर्ण अटकाव करणारा नीम करंज वापरलं आणि ह्यांना जसा रिझल्ट आला तसा तुमच्या पण शेतात रिझल्ट येतोय. फक्त रामा ॲग्रोटेक एकदा तुम्ही वापरा आणि आपली शेती सुजलाम सुफलाम करा. तर सर, तुम्ही आता जे आमच्या शेतकऱ्यांना तुमचं चांगलं मार्गदर्शन केलं याबद्दल कंपनीतर्फे तुमचं धन्यवाद.
धन्यवाद.